नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. प्राध्यापकाच्या त्रासाला कंटाळून सांगली वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्याचा आत्महत्येचा प्रयत्न. प्राध्यापकाला निलंबित करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. फडणवीस उदयनराजेंच्या अटकेचे पाप करू नका, भिडे गुरुजींचा मुख्यमंत्र्यांना इशारा. सोनू तुझा माझ्यावर भरवसा नाही का या गाण्याने राष्ट्रवादीचे नेते आमदार हसन मुश्रीफ यांनी देखील धरला ठेका. पासपोर्टसाठी यापुढे जन्म दाखल्याची गरज नाही, केंद्र सरकारकडून नियमात बदल. पासपोर्ट काढणाऱ्यांसाठी मोठा दिलासा. आणि श्रावणानिमित्त सांगलीच्या कृष्णा नदीत पार पडल्या होड्यांच्या रोमहर्षक शर्यती. तरुण मराठा बोट क्लबने मारली बाजी.